नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी हवामान अभ्यासक नेताजी जाधव. आपण पाहणार आहोत मान्सून दोन हजार चोवीसचा हवामानाचा अंदाज. आज दोन मे आहे आणि एक जूनपासून भारतामध्ये मान्सून सीझन सुरू होतो. म्हणजे एक जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या चार महिन्यामध्ये मान्सूनचा जो वाटचाल आहे याबद्दलची आपण अपडेट पाहणार आहोत. सध्या स्थिती जर पाहिली तर अल निनो हा सक्रिय अवस्थेत आपल्याला पाहायला मिळालेला आहे. अल निनो ज्याला सक्रिय असतो त्याला भारतीय मान्सूनवर त्याचा विपरीत परिणाम आपल्याला पाहायला मिळत असतो. आपण मॅपनुसार जर पाहिलं, या ठिकाणी भारत आहे, याचबरोबर अल निनो सक्रिय असेल त्यावेळेला श्रीलंका, याचबरोबर आफ्रिकेचे खंड आणि भारताच्या उत्तरेकडील भाग या भागामध्ये वेट कंडिशन असते. याचबरोबर भारतामध्ये मात्र ड्राय वेदर असतो, म्हणजे भारतामध्ये पावसाची शक्यता ही फार कमी असते. याचबरोबर अरबी समुद्र आणि बंगालचा उपसागर, तसेच अल निनो जी कंडिशन आहे ती पॅसिफिक ओशियनमध्ये ज्याला विषुववृत्तीय पट्टा आहे या भागामध्ये ते अल निनोची कंडिशन तयार होत असते. म्हणजेच समुद्र सपाटीचं जे तापमान आहे ते मॅक्झिमम होत असतं, त्यावेळेला अल निनो कंडिशन होत असते. त्यावेळेला ज्या वेळेला अल निनो सक्रिय असेल त्यावेळेला बंगालच्या खाडीमधून भारताकडे येणारा जो जो वारा आहे त्या वारं अत्यंत कमी होत असतं किंवा नाहीसे होत असतं, त्यामुळे त्याचा भारतीय मान्सूनवर परिणाम होत असतो. त्यावेळेला मात्र अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरामधून जे काही वा नमी घेऊन भारतामध्ये येत असतं, वारे येतात, त्यावरतीच आपण अवलंबून असतो. याचबरोबर ज्यावेळेला ला निना कंडिशन असते तर ला निना कंडिशनला या भागामध्ये समुद्राचं तापमान हे कमी असतं, मग थंड वातावरण असतं, त्यावेळेला मान्सूनवर त्याचा चांगला परिणाम होत असतो. याचबरोबर ला निना कंडिशनच्या इम्पॅक्ट जर आपण पाहिला त्यावेळेला साऊथ ईस्ट एशिया म्हणजे या ठिकाणी म्हणजे इंडोनेशिया, पपुआ, याच गयाना, थायलंड या भागामध्ये अतिशय जास्त प्रमाणात पाऊस असतो. याचबरोबर भारतामध्ये जो मान्सून असतो या ठिकाणी पावसाची जी रेंज आहे एक्सटेंड होत असतो, म्हणजे त्या ठिकाणी जास्त प्रमाणाने पाऊस पडत असतो. Indian ocean dipole I O डीचा आपण जर विचार जर केला तर इंडियन ओशन डायपोल यावर्षी पॉझिटिव्ह फेजमध्ये राहण्याची शक्यता आहे. इंडियन ओशन डायपोल हा मान्सूनसाठी वरदान ठरलेला आपल्याला पाहायला मिळत असतो, कारण Indian ocean dipole I O D ज्याला पॉझिटिव्ह असतो त्यावर्षी भारतामधील पश्चिम घाट, याचबरोबर महाराष्ट्र तसेच केरळा, कर्नाटका, गोवा आणि गुजरात या कोस्टल एरियाजमध्ये व मध्य महाराष्ट्रामध्येही चांगल्या पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळत असतो, कारण की अरबी समुद्रामधून त्या ठिकाणी बाष्पयुक्त वाऱ्याचा पुरवठा जास्त होतो, त्यामुळे मान्सूनवर त्याचा चांगला परिणाम होत असतो. हा भारत आहे, या भारताच्या शेजारी म्हणजेच मादागास्कर, याचबरोबर आफ्रिका खंड या ठिकाणी I O D असतं. I O डीचंही लोकेशन आहे, म्हणजे या ठिकाणी वॉर्म वॉटर असतं, या ठिकाणी जे टेम्परेचर आहे नॉर्मलपेक्षा जास्त असतं. ही जी लाईन आहे इक्वेटर आहे, म्हणजेच विषुववृत्तीय पट्ट्याच्या जवळपास सभोवताली.
त्या त्यावेळेला I O D I O डीचा भारतीय मान्सूनवर चांगला परिणाम होतो. यावेळेला I O D हा पॉझिटिव्ह राहण्याची शक्यता आहे. I O डीच्या मॉडेल फोरकास्टनुसार नुसार जर पाहिलं तर मे मे महिन्यामध्ये I O D हा पॉझिटिव्ह फेजमध्ये जातो आहे, हा निगेटिव्ह फेज आहे आणि हा पॉझिटिव्ह फेज आहे. याचबरोबर जूनचा विचार जर केला तर जूनमध्येही जवळपास झिरो पॉईंट आठ पर्सेंट एवढं टेम्परेचर त्या ठिकाणी होतं, म्हणजे अजून I O D positive होतो आहे. याचबरोबर याचबरोबर आपण जुलैचा विचार जर केला, जुलैमध्येही आठ ते बारापर्यंत जाण्याची शक्यता, यावेळेलाही I O D positive स्थितीमध्ये राहणार आहे. याचबरोबर ऑगस्ट विचार केला, ऑगस्टमध्ये थोडासा ब मायनसमध्ये जातो आहे, मात्र तो निगेटिव्ह फेजला जाणार नाही, पॉझिटिव्ह फेजलाच राहील. याचबरोबर सप्टेंबरचा विचार केला तर सप्टेंबरला अजून थोडा जातो आहे, म्हणजे तो न्यूट्रल कंडिशनला जात आहे. त्यामुळे I O डीचा भारतीय मान्सूनवरती चांगला परिणाम होणार आहे. तिसरा जो फॅक्टर आपण जर विचार जर केला तर M J O. M J O म्हणजे Madden Julian oscillation. M J O हा विषुववृत्तीय पट्ट्याभोवती फिरणारा एक वाऱ्यांचा समूह आहे. समजा ही एक आपली पृथ्वी आहे, या पृथ्वीच्या मध्यावरून हा विषुववृत्तीय पट्टा जातो. या विषुववृत्तीय पट्ट्या पट्ट्यावरती एम जे ओ वाऱ्यांचा समूह असतो, तो पृथ्वीभोवती भ्रमण करत असतो. त्याचा जर कालावधीचा विचार जर केला तर तीस दिवस ते साठ दिवसाच्या अंतरावरती भारतीय उपखंडात तो प्रवेश करत असतो. म्हणजे भारतीय उपखंडात तो जवळपास तीस ते साठ दिवसाच्या अंतरामध्ये तीन महिन्याच्या कालावधीमध्ये दोन ते तीन वेळा, काही वेळा चार वेळा येण्याची दाट शक्यता असते. समजा अल निनो हा नॉर्मल कंडिशनला आहे, म्हणजे सक्रिय नाही. ला निना हा सक्रिय झाला आहे. याचबरोबर I O D हा पॉझिटिव्ह फेजमध्ये आहे. तसेच M J O Madden Julian Oscillation जो वाऱ्यांचा समूह आहे तोही इंडियन ओशनमध्ये जर प्रवेश केला म्हणजेच जून जुलै या महिन्यामध्ये, तर महाराष्ट्रातील याचबरोबर पश्चिम घाट असेल, तसेच केरळची को को किनारपट्टी, संपूर्ण कोकण किनारपट्टी, गुजरात असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, या भागामध्ये अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस येईल. संपूर्ण भारतामध्येही याचा चांगला परिणाम हो अतिशय मुसळधार पद्धतीचा पाऊस येईल, भयानक पद्धतीचा पाऊस आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत असतो. ज्यावेळेला एम जे ओ भारतीय उपखंडात असेल, याचबरोबर I O D positive असेल आणि ला निना कंडिशन म्हणजे पॉझिटिव्ह फेजमध्ये असेल, त्यावेळेला भयंकर पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता. यावर्षीही अशीच कंडिशन येण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे कृष्णा घाटचा जो संपूर्ण भाग असेल, याचबरोबर गोदावरी घाटचा संपूर्ण भाग असेल, या संपूर्ण भागावरती पुराचं थैमान आपल्याला यंदा पाहायला मिळण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळे प्रशासनानेही आतापासूनच या भागाची काळजी करण्याची गरज आहे. ज्या फ्लड झोन असेल, इन्यु इम्युनिटेशन एरिया जो आहे त्या ठिकाणीही एन डी आर एफची जी टीम असेल किंवा दुसरे सहकार्य जे काही प्रशासनाला करता येईल ते शक्यतो करण्याची आवश्यकता आतापासूनच आहे. याचबरोबर आपण मे महिन्याचा मध्ये जर पाहिलं तर मे महिन्यामध्ये वा अरबी समुद्रातील वारं जे आहे ते वाऱ्याचे डिसकंटिन्युअस आपल्याला पाहायला मिळत असते. वाऱ्याचा जो प्रवास असेल तो विचित्र पद्धतीचा आपल्याला पाहायला मिळतो. मात्र आठ मे किंवा नऊ मे नंतर वाऱ्याचा जो दिशा असेल ती विषुववृत्तीय पट्ट्याच्या उत्तरेला जवळपास मादागास्करवरून वरून आफ्रिका खंड, याचबरोबर अरबी समुद्रातून वारं भारताभोवती तसेच श्रीलंकेच्या दक्षिणेकडे भागून अंदमान निकोबारला जात असतं. हा आहे मान्सूनचा प्रवास. यंदा मान्सूनचा विचार जर केला, मान्सून हा वीस मे रोजी अंदमानात दाखल होतो. याचबरोबर दहा दिवसाच्या अंतरावरती मान्सून हा केरळमध्ये दाखल होत असतो आणि त्याच्यानंतर पाच दिवसाच्या टप्प्यामध्ये त्याची वाटचाल होत असते. म्हणजे महाराष्ट्रामध्ये जर विचार जर केला तर राज्यामध्ये आपल्या जवळपास सात June रोजी महाराष्ट्रात हा मान्सून दाखल होत असतो. याचबरोबर मान्सून लवकर आला किंवा मान्सून उशीर आला याचा पावसावर कोणताही विपरीत परिणाम होत नाही. म्हणजेच मान्सून लवकर आला तर चांगला पाऊस होतो किंवा मान्सून लेट आला तर चांगला वाय पाऊस येत नसतो, असं काहीही कंडिशन्स नाही आहेत. मान्सून लवकर जरी आला तरी पाऊस होत नसतो किंवा मान्सून जरी उशीर आला तरी चांगला पाऊस आपल्याला पाहायला मिळत असतो. यावर्षी मात्र सर्व बाबीचा विचार जर केला तर यावर्षी चांगल्या पद्धतीचा पावसाची शक्यता आहे. I am डीनेही डिक्लेअर केलं होतं एकशे सहा टक्के एवढा पावसाची शक्यता आहे. याच्यामध्ये पाच टक्के मार्जिन त्यांनी प्लस आणि मायनस होतं. म्हणजेच एक जर चांगला पाऊस झाला तर एकशे अकरा टक्केपर्यंत जाऊ शकतो व जर थोडा कमी पाऊस झाला तर एकशे एक टक्केपर्यंत पावसाची शक्यता आहे. त्यामुळे भारतामधील याचबरोबर महाराष्ट्रातील शक्यतो करून पश्चिम महाराष्ट्र असेल, कोकण किनारपट्टी असेल, याचबरोबर विदर्भातील बहुतांश भागामध्येही मान्सून बऱ्यापैकी चांगला राहण्याची शक्यता आहे. काही भागामध्ये अतिशय मुसळधार पद्धतीचा भयानक रूप घेणारा हा पावसाळा आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तर हे होतं मान्सून दोन हजार चोवीसचं अपडेट. जर आतापर्यंत तुम्ही या आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शक्यतो करून सर्वाधिक शेतकऱ्यांपर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.